जय हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या परतीचा प्रवास म्हणजेच पंढरपूर ते देहू हा कसा असणार आहे, या पालखीचा मुक्काम कधी कुठे होत आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या परतीच्या पायवारी सोहळ्याचे वेळापत्रक आपण थोडक्यात जाणून घेऊयात. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे पंढरपूर प्रस्थान रविवार एकवीस जुलैला होणार असून बुधवार एकतीस जुलै रोजी पालखी देहूमध्ये पोहोचेल. तर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखीचा जो प्रवास आहे तो कसा आहे ते आता आपण जाणून घेऊया. रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपूरहून पालखीचे प्रस्थान होणार असून पहिला मुक्काम हा श्री मारुती मंदिर वाखरी येथे होणार आहे. त्यानंतर सोमवार बावीस जुलै रोजी पालखी माळुंगे येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये दुसऱ्या मुक्कामी जाईल. त्यानंतर पालखी मंगळवारी वडापूर या ठिकाणी मुक्कामी जाईल. बुधवार चोवीस जुलै रोजी पालखी लासुर्णे येथील श्री महादेव मंदिरात मुक्कामी असेल. पुढे पालखी पाचव्या दिवशी म्हणजेच गुरुवार पंचवीस जुलै रोजी बऱ्हाणपूरमधील श्री मारुती मंदिर या ठिकाणी मुक्कामी जाईल. त्यानंतर शुक्रवार सव्वीस जुलै रोजी पालखी श्री विठ्ठल मंदिर हिंगणवाडा येथे मुक्कामी असेल. पुढे शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी पालखीचा मुक्काम श्री विठ्ठल मंदिर वरवंड या ठिकाणी होणार आहे. रविवार अठ्ठावीस जुलै रोजी पालखी वरवंडवरून प्रस्थान करून उरुळी कांचनमधील श्री मारुती मंदिर या ठिकाणी मुक्कामी असेल. नवव्या दिवशी पालखी म्हणजे सोमवार एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री विठ्ठल मंदिर नवी पेठ पुणे या ठिकाणी मुक्कामी असेल. त्यानंतरचा पालखीचा मुक्काम मंगळवार तीस जुलै रोजी श्री भैरवनाथ मंदिर पिंपरी गाव या ठिकाणी असेल. पालखी अकराव्या दिवशी म्हणजेच कामिका एकादशीस बुधवार एकतीस जुलै रोजी पालखी श्री क्षेत्र देहू मुख्य मंदिर या ठिकाणी पालखीचे आगमन होईल. तर अशा प्रकारे पालखीचा संपूर्ण प्रवास असणार आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.